परळी वैजनाथ वीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार परळी शहरातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रभू वैद्यनाथ मंदिर तीर्थक्षेत्र व दक्षिणमुखी गणेश मंदिर, श्री संत जगमित्र नागा मंदिर, मोढा मार्केट, श्री हनुमान मंदिर तसेच शहरातील विविध मंदिरांमध्ये महास्वच्छता अभियान राबविण्यात आले. परळी नगर परिषद व महसूल प्रशासन, वैद्यनाथ देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हे महास्वच्छता अभियान राबविण्यात आले आहे. या निमित्ताने मंदिर परिसरात स्वच्छता याविषयी जनजागृती करण्यात येत असून स्वच्छ भारत अभियानाप्रमाणेच महास्वच्छता अभियानाला सुद्धा नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या महास्वच्छता अभियानामध्ये यावेळी तहसीलदार व्यंकटेश मुंडे, परळी वैजनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी त्रिंबक कांबळे, उपमुख्याधिकारी संतोष रोडे, नायब तहसीलदार बाबुराव रुपनर, वैद्यनाथ देवस्थानचे राजेश देशमुख, स्वच्छता निरीक्षक शंकर साळवे, शहर समन्वयक स्नेहल घुबरे यांच्यासह नगर परिषदेच्या विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच तहसील प्रशासन व वैद्यनाथ देवस्थान विश्वस्त, भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता परमेश्वर वैद्य, अंबाजोगाई, बीड.